नमस्कार सर, अ, आपला पूर्ण परिचय द्या, नाव आणि पत्ता सांगा.
नमस्कार, मी समाधान ज्ञानदेव दाहिगुडे,
हं.
राहणार करकंब, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर.
ओके, ठीक आहे. आपला आता हे म्हशीचा गोठा आहे, अ, किती म्हशी आहेत आपल्याकडे पूर्ण?
हं. आपल्याकडं आता चारच आहे त्या, मध्ये एक विकली आहे, बारकी एक दोन आहे ती, एक गाय आहे, एक खोंड आहे.
हं. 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 हं.
त्यांना चालू आहे आता.
बरं, आता आपण मिल्क चार्जर वापरतोय, आता किती दिवसापासून मिल्क चार्जर वापरायला चालू आहे?
हां, आता जवळजवळ सहा महिने झाले.
सहा महिने झाले. म्हणजे आतापर्यंत किती किलो मिल्क चार्जर गेले पूर्ण?
आतापर्यंत गेले चांगल्या चार पाच बादले गेले.
पाच वाजले गेले.
हा,
आता किती ग्रॅम प्रमाण चालू केले तुम्ही म्हशीला वापरायला?
आता आम्ही पन्नास ग्रॅम चारतो एका टायमाला, दोन.
पन्नास ग्रॅम.
हां,
आता बघा, म्हशीला बघा प्रमाण तुमचं अं, शंभर ग्रॅम जायला पाहिजे, तुमचं प्रमाण कमी जाते, बरोबर?
कमी झालं. हां.
कारण म्हशीला रिझल्ट रिझल्ट यायला थोडा वेळ लागतोय, कारण कसं आहे ते पूर्ण त्वचा कशी राहत आहे, त्याला प्रमाण वाढून गेलं पाहिजे.
हम्म.
तुमचं प्रमाण काय जातंय, कमी जातंय पन्नास ग्रॅम. तुम्हाला त्याच्यामध्ये पण रिझल्ट जाणवतोय, तर तुम्हाला रिझल्ट काय जाणवतोय याच्यामध्ये पन्नास ग्रॅम वापरलं तरी?
आम्हाला रिझल्ट आम्हाला चांगला जाणवतोय, व्यवस्थित लागून निघली, पुन्हा व्यवस्थित दूध देते, दूध चांगल्या क्वालिटीत निघतंय आणि जास्त दिवस दुधाला चालली ह्या वेळेस.
हम्म. हम्म. हां,
आणि ही म्हैस अशी बागाचा सापळा झालता ही झाडाचा.
बरं,
आणि हा येल्या विली की पंधरा दिवसांनी एका टायमावर आलती.
म्हणजे पूर्ण खराब झाली ते. हम्म.
आणि ह्या येताला ते आम्ही आधीच चालू केलं, ते आधीच चालू केलं की ही पुन्हा आता दोन टाइम दूध देते, एक दिवशी सुद्धा तिनं उडी मारली ना.
हम्म. म्हणजे आता पहिली एक टाइम दूध देत होती.
हा, पहिले गेल्या येताला, ह्या ह्या येताला आता ती सॉईल चार्जर चालू केल्यामुळं दोन्ही टायमाला दूध देते.
हां, म्हणजे तुम्ही गाभण काळामध्ये मिल्क चार्जर चालू केलं का?
हा,
बरं,
नाही नाही, गेल्या वर्षीपासूनच द्यायला लागलो हो तिला.
हम्म,
म्हणजे गेल्या वर्षीपासून चालू केलंय.
दोन वर्ष झालं आपण वापरतोय सॉईल चार्जर.
हो,
म्हणजे पहिले एक टाइम दूध देत होती, आता दोन टाइम दूध द्यायला लागली.
हम्म. आता दोन टाइम ह्या येताला दोन.
मग आता दूध द्यायचा त्याची क्षमता काय आहे आता?
आता येल्यापासून एक तीन महिने तिनं चांगलं पाच पाच लिटर दूध दिलं, आता चार लिटर देते.
हम्म. चार लिटर देते कंटिन्यू सकाळ संध्याकाळ दोन टाइमच.
हो, चार लिटर कंटिन्यू कंटिन्यू.
हम्म.
बरं, दुधामध्ये तुम्हाला काय बदल?
दुधामध्ये वास येत नाही, काय नाही, एक नंबरची क्वालिटी लागते.
होय, तुम्ही खाल खाता दूध, काय तुम्हाला टेस्ट वगैरे?
होय, खातो, हा खातो की आम्ही. काय नाही टेस्टला काय विशेष नाही, दोन तीन दिवस दूध नसत सुद्धा नाही.
हां,
हा
घरी तूप वगैरे बनवत असाल?
हा, तूप वगैरे काय पण एकच नंबरची क्वालिटी.
हम्म. काय तूप कसं लागतं टेस्टमध्ये?
दुधाला काय होतच नाही तर काय सांगते.
हा
जर आपण दूध तापवलं, पहिले तुम्ही मिल्क चार्जर वापरायच्या आधीची साय तापवल्यानंतरची आणि आता तापवल्यानंतरची साय, त्याच्यामध्ये काय बदल जाणवतो तुम्हाला?
हा, अहो आताची साय अशी जाडी येते क्वालिटीची.
जाड येते पूर्ण, म्हणजे एकदम क्वालिटी साय येते.
हा हा, हो.
बर बर.
आणि त्यात लय जास्त घट झाल्यामुळे ते खाऊ सुरुवात नाही, थोडं पाणी वाचावं लागतं एवढं.
जास्त गट झाल्यामुळे पाणी ओतावं लागते,
हा, एवढं एवढं क्वालिटीचं दूध होत आहे.
म्हणजे पूर्ण क्वालिटी झाल्यामुळे ती खाता येत नाही, म्हणजे तोंडात फिरत असेल.
हा हा हा.
बरं बरं बरं.
आता उन्हाळ्यामध्ये दूध कमी होतं असं म्हणतात.
हा,
हीट टेम्परेचर जास्त वाढलं का दूध कमी होतं.
कमी होतं.
तर मिल्क चार्जर चालू होईल?
चालू असल्यामुळे कमी नाही झाले या बरोबर.
कमी झालं नाही.
नाही नाही,
पाणी किती पिते दिवसभरात?
पाणी तीन टाइम पाणी पिते ती. तीन टाइम बिन चार टाइम बी कवा तिकडून माणूस बादली भरून आणला तोंडानं म्हणते तिला घेऊ दे पाणी
तीन. अच्छा, साधारण म्हणजे तीन बादल्या पाणी जाते.
एका टायमाला.
साठ साठ ते सत्तर लिटर पाणी जाते.
होय होय, जात आहे.
अच्छा, आणि चारा किती खाते ती?
चारा काय त्याला सकाळपरी तसलं एक कॅरेट असतोय, दुपार एक कॅरेट, पुन्हा प चार वाजता एक कॅरेट, पुन्हा संध्याकाळी एक कॅरेट.
हम्म. अच्छा, म्हणजे रेग्युलर जेवढा चालू आहे तेवढंच खाते.
हम्म, तेवढा ज्यादा खाताय आता उलट.
आता उलट जादा खाते.
हा, ज्यादा लागतोय आता. पहिले कमी खात होती ती, काय कमी खाण्यामुळे तर अशी वाळून गेली ती ना.
अच्छा. हां.
हा,
तुम्ही ह्याच्याकडे वळला कसं काय मिल्क चार्जर?
आम्हाला साहेबांनी सांगितलं, ह्या साहेबांनी.
माहिती कुठून भेटली तुम्हाला? होय.
हा, साहेब म्हणलं असं असं हे तुम्ही वापरून बघा.
बर.
हे आणली एक बादली आणली, वापरून बघितली, सूरच लागला.
हम्म. बरेच शेतकरी आता म्हणतात मिल्क चार्जर महाग वाटतं.
हा, वाटतंय त्याला, वाटतंयच की हो महाग आता मग तिकडं दुधाला रेट नाही म्हणल्यावर म्हणणार चला.
तुम्हाला महाग वाटतंय का आता तुम्ही वाप-
आता आम्हाला आमची त्याशिवाय चालतच नाही, आमचं बंदच पडतंय ना.
बरोबर आहे, म्हणजे तुमचं त्याच्यावर सगळं व्यवसाय चालू झालाय.
व्यवसाय आमच्यावर पूर्णच त्याच्यावरच आला ना.
हां हां, म्हणजे तुम्हाला महाग वाटत नाही.
हा, आम्हाला नाहीच महाग वाटत, कसं वाटणार महाग?
आता इतर शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगाल ज्यांना महाग वाटतंय त्यांना?
आम्ही म्हणा, आम्ही लय जणाला सांगतोय की बाबांनो ती आता भाकड सांभाळण्यापेक्षा ही चारा तुमचा सूर लागतोय,
हां. हम्म. म्हणजे तुमची भाकड कोणती गाय असेल किंवा म्हैस असेल, तुम्ही मिल्क चार्जर चालू केलं तर तुमची गाय पूर्ण त्याला नवीन जीवन भेटणार.
विषयच नाही. नवीन जीवन भेटणार आणि तुमचा बी चालू होतो व्यवसाय व्यवस्थित.
बरोबर, नवीन पुन्हा नवीन व्यवसाय चालू होणार.
हा, व्यवसाय होतोय आमचाही. काय या म्हशीचा नवीनच व्यवसाय चालू झाला, आम्ही विकून टाकणार होतो. हा, आमची म्हैस आता वर्ष झालं व्यवस्थित दूध देते, दोन्ही टायमाला रेग्युलर दूध देते, एकदा सुद्धा उडी मारत नाही.
होय, म्हणजे विकून टाकणारी गाय आज तुमच्या गोठ्यात आहे. हां. हम्म. हम्म. म्हणजे पहिल्या उड्या मारत होती का?
हा, एक दिवस आड करून दोन दिवस आड करून उडी मारायची पहिले.
येईल की पंधरा दिवसात एका टायमावर आज.
म्हणजे पूर्ण आता शांत झाली.
आता काय विषय नाही बा.
तर बरेच शेतकऱ्यांना ही समस्या असते, म्हणजे अं, उड्या मारते म्हैस, दूध काढू देत नाही, एक टायमाला येते.
हा,
त्या शेतकऱ्यांनी काय केलं पाहिजे?
नाही नाही, तिथं बिघडल्यावर देतच नाही ती, कुठं कोणाचीच म्हैस असेल.
मिल्क चार्जर वापरलं पाहिजे. म्हणजे मिल्क चार्जर वापरलं तर काय होईल, आपली जी काय गाय असेल किंवा म्हैस असेल ते पूर्ण शांत होऊन दे होऊन जाईल. मग इतर शेतकऱ्यांना आता अं, बरेच शेतकऱ्यांना प्रॉब्लेम असतो, दूध कमी देतं उन्हाळ्यामध्ये.
आता ह्या म्हशीला आम्ही लावून काढून पाच महिने झाले ते, अजून चार चार लिटर म्हैस दूध देते, कमी झालं नाही अजून बी.
हम्म. म्हणजे दूध अजून कमीच झालं नाही, म्हणजे हाय ती रेंज आहे.
हाय ते लेवल ना देते या.
म्हणजे कशामुळे? मिल्क चार्जरमुळे.
हा
मिल्क चार्जर तुम्ही कंटिन्यू वापरलं सकाळ संध्याकाळ तर तुमची दुधाची लेवल कमी होत नाही, म्हणजे एक लेवल ती कंटिन्यू राहणार.
बादली बंद केली, रिझल्ट लगेचच आहे दुसऱ्या दिवशी. ठीक आहे करा.
हा.
अच्छा.
बर.
चाल.
चालू केल्यानंतर किती दिवसात तुम्हाला रिझल्ट बघायला मिळाला
आम्हाला चालू केल्यापासून फक्त आठच दिवसात रिझल्ट लागला लगेच.
म्हशीला? अच्छा, आता मिल्क चार्जरचं दूध तुम्ही घरी खाता का सगळे?
हा, घरी खातो सगळी जण
अच्छा,
घरीच खाया पाय खाऊन
रोजच्या रोज.
अगोदर मिल्क चार्जर जेव्हा चालू नव्हतं आणि मिल्क चार्जर चालू केल्यानंतर दुधाच्या चवीमध्ये काय फरक जाणवला?
राहिलेलंच देतोय आम्ही.
मिल्क चार्जर चालू करायच्या आधी दुधाची वास येत होती.
हां
आपण जर संध्याकाळी एखाद्या वेळेस जर काय बाहेर म्हणा फ्रीजमध्ये कुठं बी ठेवा,
हम्म.
हां
ती वास मारीत होतं.
हम्म.
आता कुठं बी ठेवा, काय बी करा, त्याचं भांडं जर खरकट राहिलं तर ती वास मारीत नाही.
अच्छा
ती खरी परिस्थिती आहे आमचं. म्हणजे आमचं जवळजवळ आम्ही बारकं बारकं पंचवीस वर्ष झालं आमची कॅटली बंद नाही, म्हणजे कायम चालू आहे.
दूध बंद नाही कधी.
अच्छा
त्यामुळं आम्हाला लय अनुभव आहे दुधाचा.
हां
आणि बाकीची काय जर्सी गाय वगैरे नाही आमच्याकडे, फक्त म म्हैस आणि देशी गाय.
अच्छा.
हम्म.
म्हशीचं दूध पिल्यानंतर असं अंग जड जड वाटतं. आता हिचं दूध ज्यावेळेस मिल्क चार्जर चालू आहे ते दूध पिल्यानंतर कसं वाटतं?
काय सुद्धा नाही, हाय रेग्युलर.
रेग्युलर वाटतं.
हा, सगळी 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 टोटल खात्यात दूध आमच्या.
घरातली माणसं दूध पिता? सगळे पिता. अच्छा, त्यांनाही ज्यावेळेस दूध चवीला मिळालं त्यांना मिल्क चार्जरचं दूध, तर त्यांची काय प्रतिक्रिया होती?
हा, त्यांचं काय एक नंबर, सगळीच म्हणतात बादली उडाली, लवकर बादली घेऊन या.
<laughs>
हा
हिचं जे महत्वाचं आहे, आता फक्त मशीनमध्ये किंवा गायींमध्ये आपल्याकडं फक्त दुधासाठी म्हणून बघितलं जातं, पण मेन आपल्या शेतकरी मित्रांसाठी तिचं जे शेण आहे ते खूप महत्वाचं आहे.
हा,
त्या शेणामध्ये काय बदल झाले?
शेणामध्ये काय तेव्हा त्यात भरपूर शेण बी टाकायला लागले, शेण बी व्यवस्थित होतं या.
हां,
म्हणजे घट्ट झालं पूर्ण शेण.
हा, घट्ट झालं, पाताळ कोणाचं नाही शेण.
हा,
तेव्हा आहे का बघा कोणाचं
म्हणजे ज्या सगळ्या मशीनचं पूर्ण शेण काय झालं, घट्ट झालं.
पूर्ण. हा,
म्हणजे आता घट्ट शेण म्हणजे तुम्हाला शेतीला फायदेशीरच आहे.
अहो डॉक्टर हे आता आम्ही बोलवलंच नाही, गरजच नाही पडली.
म्हणजे डॉक्टर पूर्ण बंद आहे. आता किती दिवस झाले डॉक्टर आला नाही?
अगं आमच्या चांगल्या आता ह्या मसरी गेल्यापासून आता हे सात सात आठ महिने झाले ते ह्यांना डॉक्टर नाही, अजिबात नाही, बोलवलंच नाही कशाला.
आठ महिने डॉक्टरच नाही. काय सांगता,
हा,
का फोन करायचं?
आम्हाला नाही विश्वास बसत.
रिअल परिस्थिती आहे.
होय
हा, बोल, गरजच पडली नाही त्याला, आजारीच पडली नाही ती.
होय.
हा हा,
तुम्हाला मार्गदर्शन कोण करतो होतं इथे?
ठीक आहे साहेब.
फोन ठेवू माझे, मी येऊन नेतो.
सर तुमचं नाव सांगा, तुमच्या शॉपचा पत्ता सांगा.
नमस्कार, प्रमोद सुर्वे, शिवराज ऑर्गॅनिक करकंब, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर. मोबाईल नंबर सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी नव्याण्णव एकोणऐंशी पन्नास.
ठीक आहे सर. का?